प्रत्येकाचा काळ असतो. आया बहिणींनो, चार वर चार दिवस सासूचे असले तर चार दिवस सुनेचे येतातच ना, का नाही येत? तसंच आहे. आता चार दिवस सासवांचे गेलेत, आता सुनांचे दिवस आले. अर्थात तुम्ही बटन दाबलं तर तेवढं नको दाबूच, हळूच. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. मित्रांनो, राजकारण तसं बघितलं तर नदीच्या पाण्यासारखा प्रवाही असतं, हे आपण सर्वजण जाणता. राजकारणात कधी कधी परिस्थितीनुसार निर्णय घ्यावे लागतात, याची तुम्हाला सर्वांना जाणीव आहे, देशाला जाणीव आहे. आपल्या इतिहासामध्ये सुद्धा गटातटाचं राजकारण वेळवेळेनुसार झाल्याचे दाखले. दोन हजार एकोणीसला देखील आपली विचारसरणी जुळत नसताना देखील आपण त्यावेळेस शिवसेनेबरोबर गेलेलो होतो महाविकास आघाडीमध्ये. खरं तर त्याही वेळेस भारतीय जनता पक्षाने आपल्याला सांगितलेलं होतं की आपण एकत्र मिळून सरकार करू. दोन पक्षाच्या आघाडीत आपल्याला कदाचित सत्तेचा वाटा जास्त मिळाला असता, यात कार्यकर्त्यांना देखील वेगवेगळी पदं देता आली असती. त्याच्यामध्ये पक्षाने मात्र त्यावेळेस वेगळी भूमिका घेतली आणि सर्वांनी तो निर्णय त्यावेळेस मान्य केला. मी अगोदर सुद्धा सांगितलं, आज देखील तुम्हा कार्यकर्त्यांच्या समोर मी आवर्जून माझा घरचा भाग म्हणून सांगू इच्छितो की महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व मंत्र्यांनी त्यांच्या विभागामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. आपल्या आमदारांना देखील मी स्वतः मतदारसंघात विकास कामाकरता निधीचं पाठबळ दिलं आणि अचानक शिवसेनेतला अंतर्गत संघर्ष आणि त्याच्यातून एकनाथराव शिंदेंनी अनेक आमदार अनेक मंत्र्यांना घेऊन ते बाहेर पडले आणि त्याच्यातून आपल्या कामांना खीळ बसली. तुम्ही दत्ताला विचारा, इथल्या काही कार्यकर्त्यांना विचारा, मध्ये एक वर्षाच्या काळामध्ये आपण सत्तेमध्ये नव्हतो, त्यावेळेस निश्चितपणे विकास कामं थांबली होती, स्टे मिळालेले होते, निधी मिळायला मर्यादा आलेल्या होत्या आणि आपलं मतदारांचं ह्याच्यात नुकसान होत होतं. यावर मी आणि इतर सर्व मंत्र्यांनी भूमिका घ्यायचं ठरवलं. ते लोकांच्या कामाच्या दबावातनं कार्यकर्त्यांचे आमदार यायचे, दत्ताला विचारा, सगळ्याच्या सगळ्या आमदारांनी पत्र दिलेलं होतं, सगळ्यांच्याच आहे. आज देखील त्याची एक कॉपी माझ्याकडे, पण मला आता त्या खोलात जायचं नाही, तेच तेच कशाला उगाळत बसायचं. आता जनतेचा विकास, लोकांचे प्रश्न, आणि त्याकरता केंद्रामध्ये पासष्ट टक्के भारतातल्या जनतेचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजेत. त्यांनी त्या दिवशी आपल्या वाराणसीला सांगितलं, माझ्या दोन टर्म तुम्ही बघितल्यात, आता तिसरी टर्म बघा. असं काम करून दाखवतो की सगळ्यांना त्या ठिकाणी आश्चर्य वाटेल, इतकं उत्तम काम करून दाखवतो. आणि त्यांच्याकडे व्हिजन आहे, त्यांच्याकडे सकाळपासून उशिरापर्यंत काम करण्याची ताकद आहे. परदेशात गेले तरी आल्यावर जेटलॅग वगैरे नाही, लगेच कार्यक्रम सुरू. मी पण त्यांच्याबरोबर महाराष्ट्रात काही कार्यक्रमाला फिरतो. सकाळी कार्यक्रम सोलापूरचा, दुपारी कार्यक्रम कर्नाटकचा, संध्याकाळी कार्यक्रम तामिळनाडूचा आणि रात्री पुन्हा दिल्लीला. आज नॅशनल हायवे झालेले, पूर्वी असे हायवे होत नव्हते. तिथं आता वंदे भारत ट्रेन सुरू झालेली आहे. किती कमी वेळात मुंबईतनं पुण्यातनं आपण सोलापूरला जातो, मुंबईतनं नाशिकला जातो. अशा कितीतरी ट्रेन सुरू करायच्या. परवा पुण्याचे तर सगळेच्या सगळे स्टेशन चकाचक करण्याचा निर्णय झाला. का झालं की आपल्या विचाराची लोक तिथं असली पाहिजे. आज दत्तामामा दहा वर्ष का काम करू शकला? मागच्या पाच वर्षात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या काळात दत्तामामाकडनं झालेली कामं आणि नंतरच्या काळामध्ये झालेली कामं तुलना करा, तुम्हालाच कळेल. शेवटी आपला लोकप्रतिनिधी हा सत्ताधारी पक्षाच्या विचाराचा गेला तर मित्रांनो, आम्ही इथं एवढा निधी देतो तर केंद्र सरकार कितीतरी पटीनं जास्त निधी देऊ शकतो. मोठा उद्योग आपण आपल्या भागात आणू शकतो, मोठे प्रकल्प आपण आणू शकतो, मोठ्या केंद्राच्या योजना आपण आणू शकतो. आपण हक्कानी मोदी साहेबांना सांगू शकतो की मोदी साहेब, तुमच्या विचाराचा खासदार दिलेला आहे, आता आम्हाला हे काम मंजूर करून द्या. ती जबाबदारी मी घेईल ना, तुम्ही का काळजी करताय? त्याच्यामध्ये अमित शहा साहेबांना भेटी, माग प्रशांत काटे इथं बसलाय चेअरमन, त्याला विचारा. अमोल व्हाईस चेअरमन आहे. अहो कितीतरी वर्ष आपल्यावर इन्कम टॅक्सची टांगती तलवार होती, वीस पंचवीस वर्ष आपल्याला काढता आली नाही. आम्ही जायचो, फायनान्स मिनिस्टरला भेटायचो, प्रणव मुखर्जी असायचे, ए के अँथोनी असायचे, वेगवेगळे मान्यवर तिथं आपले सुब्रम पी चिदंबरम पी चिदंबरम असायचे आणि ते म्हणायचे ठीक आहे, तात्पुरतं वसुली करायचं थांबवतो, पण टांगती तलवार हलली नाही. अमितभाई आले, अमितभाईंना शिष्टमंडळ भेटलं. तीस वर्षाचा प्रश्न दहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना भरावे लागले असते, सगळं माफ करून टाकलं. आणि आता इथून पुढे एफ आर पी पेक्षा जास्त भाव दिला, इन्कम टॅक्स नाही. एफ आर पी पेक्षा जास्त भाव देतील, माळेगाव सोमेश्वरनी दिले, चेअरमननी जायचं, साखर आयुक्ताला भेटायचं, साखर आयुक्तांनी बघायची बॅलन्स शीट बरोबर आहे का, ह्यांना भाव देता येतो का, कर्ज न काढता देता येत ना, कारखाना नीट चाललाय ना, जर मंजूर, इन्कम टॅक्स नाही. धमाकानी ताकद असावी लागते काम करायला, म्हणून हे घडतंय. त्याच्यामध्ये आता सहकारामध्ये पण त्यांनी लक्ष घातले, त्याच्याबद्दल देखील वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम त्यांच्यामध्ये. मित्रांनो, मी आपल्याला सांगतो, खरं तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व भागामध्ये कशी मदत करता येईल याबद्दल आम्ही प्रयत्न करत होतो. आता आम्ही जो निर्णय घेतला तो संघटनेसाठी आणि कार्यकर्त्यांच्यासाठी हा निर्णय तुमच्या पाठबळावर घेतलेला आहे. तुम्ही कुठेही भावनिक होऊ नका, आपल्याला काम करायचं. मागचा काळ वेगळा होता, त्या काळात आपण ज्यांना ज्यांना साथ द्यायला पाहिजे ती साथ दिली. आताचा काळ वेगळा आहे. आज विरोधकांच्या मध्ये एक वाक्यता नाहीये, चार दिशेला चार तोंड आहे. मित्रांनो, असंच इंदिरा गांधींचा पराभव करण्याच्या करता सगळे एकवटले. जयप्रकाश नारायण एक चांगलं व्यक्तिमत्व, परंतु त्यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचं सरकार आलं. लाटच अशी आली की काही काही उमेदवार घरात दुपारी झोपले होते, त्यांना मामलेदारनी तहसीलदारनी फोन केला, साहेब या सर्टिफिकेट घ्यायला तुम्ही आमदार झालाय. खोटं नाही सांगत, मला त्याच्यातले कितीतरी आमदार त्यावेळेस भेटले होते, दादा आम्हाला माहिती नव्हतं, अठ्याहत्तरची गोष्ट सांगतोय मी, आणि ते आमदार झाले. का तर ती ताकद तुमच्या प्रत्येकाच्या पवित्र मतामध्ये. तुम्ही जे दाब बटन दाबाल ती व्यक्ती निवडून येऊ शकते, आणि ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. आणि म्हणून मित्रांनो, आज मी गेले पंचवीस तीस पस्तीस वर्ष काम करतोय, मला आता सगळ्या गोष्टीची जाण झालेली आहे. मी कुठल्याही कामामध्ये तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. काही आपल्या इथं द्राक्ष बागायतदार आहेत, अचानक त्या ग्रेप इंडस्ट्रीने सांगितलं आम्ही द्राक्ष घेणार नाही. मी मुंबईला मिटिंग बोलवली, त्या लोकांना बोलवलं, ती परदेशी कंपनी आहे, परंतु सरकारमध्ये असताना एक्साईजच्या लोकांना सांगितलं त्यांना बोलवून घ्या. त्याच्यामध्ये सुला वाईनवाल्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं माझ्या इंदापूर बारामती तालुक्यातली बेंगलोर द्राक्ष घेतली पाहिजे. घेतली, भाव पण वाढून दिला. बाळासाहेब दिला की नाही? ह्याच्यामध्ये कुणाला बाकीच्यांना जमलं नाही. मी म्हणतो ना, प्रत्येकाचा काळ असतो. आया बहिणींनो, चार वर चार दिवस सासूचे असले तर चार दिवस सुनेचे येतातच ना, का नाही येत? तसंच आहे. आता चार दिवस सासवांचे गेलेत, आता सुनांचे दिवस आले. अर्थात तुम्ही बटन दाबलं तर दाब बट तेवढं नको दाबूच, हळूच. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगते, जरा मला बोलण्याला मर्यादा आहे. समोर कार्ट बसलंय, माग बायको बसली, ती दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ दे, आपण घरात बोलतोय, नाही तर पुन्हा breaking news यांची सुरू. Breaking news. मित्रांनो, आपल्याला विरोधाला विरोध करून राजकारण करायचं नाही या मताचा मी आहे. आम्ही कार्यकर्त्यांना तुमची काम करायला सत्ता नाही अशी कारणं देऊ शकत नाही. उद्या मी सांगितलं, हे नाही बाबा सत्ता नाही, अरे सत्ता नाही तर मग तुम्ही काय करता, हे लोकांना सांगता कामा नये. आणि त्याच्यामुळं लोकांचे प्रश्न समजून घेणं आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावणं हे आम्हा लोकप्रतिनिधींचं काम असतं. आणि याकरता समोरून सन्मानाने कोणी सत्तेत सामील होण्याचा विचारात असेल तर का नाही आपण त्यामध्ये सहभागी व्हायचं. कार्यकर्त्यांचा विचार आणि लोकांच्या असणाऱ्या आमच्यासारख्या नेत्यांना अशा प्रकारचा विचार करावा लागतो. मी राजकारण करताना कधी जातपात बघितली नाही, सगळ्यांना माहिती आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी जातीपातीचं नात्या गोत्याचं राजकारण तर कधीच केलं नाही. हा माझा तो त्याचा हे माझं धोरण नाही. हा सर्वांना बरोबर घेऊन जाणं आणि त्या ज्याच्यात धमक आहे त्याला संधी देणं हेच माझं धोरण आहे. मित्रांनो, निवडणूक हे विचाराचं तसं बघितलं तर युद्ध असतं आणि प्रत्येक पक्ष हे युद्ध कार्यकर्त्याच्या बळावर लढतो. कार्यकर्ता आमचा कणा असतो. आम्ही किती वल्गना केल्या आणि आमच्या मागे कार्यकर्तेच नसले तर काही आम्हाला समाजामध्ये किंमत नाही. परंतु आम्ही कार्यकर्त्यांनी आम्हाला उचलून धरलं तर समाजामध्ये देखील आम्हाला मान सन्मान त्या ठिकाणी मिळत असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील इंदापूर तालुक्यात सातत्याने सत्तेच्या माध्यमातून पाठबळ देत विविध गोष्टींना त्या ठिकाणी आपण मदत केली आणि एक चांगल्या पद्धतीनं कामं इथं घडवून आणली. यात तुम्हा सर्वांचं योगदान आहे हे कदापि विसरणार नाही. मात्र हे सर्व आम्ही करू का शकलो तर तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्यामुळे.
हे पक्ष हा मोठा होतो तो हा कार्यकर्त्यांच्या जीवावर होतो, त्यांच्या मेहनतीवर होतो, त्यांनी गाळलेल्या घामावर होतो, याची आम्हा सर्व सहकाऱ्यांना जाण आहे. आणि त्याच्यामुळं राष्ट्रवादी पक्ष हा त्याच्या स्थापनेपासून दोन हजार चौदा ते एकोणीसचा काळ सोडला तर सातत्याने कायम सत्तेत राहिला आहे. याचं सारं श्रेय हे त्या त्या भागातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचं काम करत असतो. अशा कितीतरी गोष्टी मी आपल्याला सांगू शकतो. मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये मी आवर्जून महाराष्ट्रात फिरत असताना सांगतो, देशाचं नेतृत्व सक्षम नेत्याच्या हाती आज आहे, हीच गॅरंटी आहे. मोदी साहेब म्हणतात ना,
ही मोदींची गॅरंटी आणि तशा पद्धतीने ते करतात.
देश एका सक्षम नेतृत्वाखाली वाटचाल करत असताना देशातले नरेंद्र मोदी सरकार हे केवळ विकासाची पूर्ती करणारं सरकार आहे. कोविड काळात सुरू केलेली पंतप्रधान गरीब कल्याण योजना, गरीब जनतेला, विचार करा, ऐंशी कोटी जनतेला मोफत रेशन धान्य, मोफत ऐंशी कोटी जनता. आणि त्याच्यामध्ये पीएम किसान सन्मान योजना, पंतप्रधान आवास योजना, ग्रामीण भागातील वर्गासाठी अर्थसहाय्य योजना, अशा अनेक योजना गोरगरिबांच्यासाठी केंद्र सरकारकडनं कार्यान्वित आहे. आता तर त्यांनी सांगितलं की चार कोटी लोकांना घर बांधायचा कार्यक्रम पुढच्या पाच वर्षात हातात घ्यायचा. किती? चार कोटी. मध्ये आम्ही सोलापूरला गेलो होतो, चंदन शिवे इथं आहेत, त्यांना विचारा, तीस हजार लोकांना घर बांधणीचा कार्यक्रम चाललाय, पंधरा हजार बांधून झाली. एवढी सुंदर घरं की पंतप्रधानांना देखील त्यांचे जुने दिवस आठवले आणि ते घरचा उल्लेख करत असताना त्यांचे डोळे पाणावले. तरी काहींनी राजकारण करावं, राजकारण कुठल्या स्तरावर न्यावं त्याला पण काही मर्यादा आहे, त्याचंही भान कुणाला राहिलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळं सामान्य जनतेला अन्न वस्त्र निवारा मिळतो हीच त्यांची गॅरंटी आहे. बाजारात विकण्यासाठी असणाऱ्या वस्तूला गॅरंटीची तारीख असते, मात्र विकास कामं करणाऱ्या नेतृत्वाला सामान्य जनता हीच गॅरंटी आहे, त्याला दुसऱ्या गॅरंटीची गरज नाही.